नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्लॉग आहे आपल्या पारंपरिक सणांपैकी एक महत्त्वाचा सण, तो म्हणजे नागपंचमी. तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. असे मानले जाते की नागदेवता आपल्या जीवनातील अडचणी दूर करतात आणि आपली शेती, कुटुंब घ व घराचे रक्षण करतात. या दिवशी स्त्रिया उपवास करतात आणि नागदेवतेची पूजा करतात. पूजेसाठी दूध, लाह्या आणि दुर्वा अर्पण केल्या जातात. गावाकडे नागपंचमी म्हणजे उत्साहाचं वातावरण. त्या दिवशी सर्वजण नवीन कपडे घालतात, झोका खेळतात. काही ठिकाणी सर्पपूजनासाठी प्रत्यक्ष नागोबा आणले जातात, तर काही ठिकाणी चित्र किंवा मूर्ती आणतात. या दिवशी नैवेद्य म्हणून पुरणपोळी करतात, तर कोणी पुरणाचे दिंडे करतात. आम्ही हा सण Hyderabad मध्ये साजरा करत आहोत. तिथे हा सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, कारण साऊथ इंडियन लोकसुद्धा नागदेवतेची पूजा करतात आणि तिथे महाराष्ट्रीयन मंडळी पण भरपूर आहेत, ते सुद्धा इथे पूजा करण्यासाठी आले. आज सर्वांनीच उपवास केला आहे, तर काही ठिकाणी एक दिवस आधी उपवास करतात. तर प्रत्येकाची ही पद्धत वेगवेगळी असते. आता इथेच झाडाखाली वारूळ पण आहे आणि नागदेवतेची मूर्ती पण आहे. तिथे लोक दूध आणि लाह्या अर्पण करतात. तर इथे प्रसाद म्हणून लेमन राईस दिला जातो. साऊथमध्ये लेमन राईस खूप फेमस आहे. तुम्ही कुठेही गेला तर प्रसाद म्हणून तुम्हाला लेमन राईसच दिसेल. आणि आता आम्ही इथे साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी आलो आहे. मंदिरात खूप छान असं प्रसन्न वातावरण आहे.
हाँ, यहाँ पे प्रसाद बन रहा है.
आणि इथे लेमन राईस बनवत आहे प्रसादासाठी. आणि आता आम्ही पुन्हा काही मैत्रिणी आल्या पूजा करण्यासाठी, तर पुन्हा इथे आलो. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा नागपंचमी विशेष व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूच आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय नागदेवता आणि पुन्हा एकदा तुम्हाला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा दिवस असाच आनंदी जावो.